ललिता पंचमी म्हणजे काय? ललिता पंचमी हा हिंदू धर्मातील एक विशेष सण आहे, जो नवरात्रीच्या पाचव्या दिवशी म्हणजेच अश्विन शुक्ल पंचमीला साजरा केला जातो. ललिता पंचमीचे महत्त्व. हा दिवस देवी दुर्गेच्या त्रिपुरा सुंदरी स्वरूपातील ललिता मातेला समर्पित आहे. धार्मिक मान्यतेनुसार ललिता देवी हिने अग्नीतून प्रकट होऊन कामदेवाच्या राखेतून जन्मलेल्या भंडासुराचा वध केला होता. या दिवशी व्रत व श्रद्धेने देवीची पूजा केल्याने सुख, समृद्धी, आरोग्य आणि शांती मिळते. पूजा व व्रताची पद्धत. सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून पूजेचा संकल्प करावा. पूजाघराची साफसफाई करून देवीची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापन करावी. देवघरावर गंगाजल शिंपडावे. देवीला जल अर्पण करून अभिषेक करावा. हळद, कुंकू, अक्षता आणि पांढरे वस्त्र अर्पण करावे. फुले, विड्याची पाने, फळे, मिठाईचा नैवेद्य ठेवावा. ललिता सहस्त्रनाम पठण करावे किंवा ओम श्री ललिताय नमः या मंत्राचा जप करावा. आरती करून प्रसाद वाटावा. काही ठिकाणी देवीला 48 दुर्वा अर्पण करण्याची प्रथा आहे. अशा प्रकारे ललिता पंचमी साजरी केली जाते. धन्यवाद.